आज वरणगावमध्ये सत्यसाई संघटना यांच्यामार्फत मोतीबिंदू तपासणी व शिबिर हे आमचं दुसरं शिबिर आहे. मागच्या वेळेस आमचं सत्तर वरणगावातून सत्तर ऑपरेशन झालेले आहे. त्यांची आज रिचेकिंग झाली आमची पूर्ण. सर्वांचे व्यवस्थित ऑपरेशन झालेले आहे. त्यांच्या दुसऱ्या डोळ्याचं सुद्धा ऑपरेशन त्यांची आम्ही त्यांना तारीख दिलेली आहे. आणि आज नवीन पेशंट म्हणून वरणगावातील आता जवळपास अडीचशे लोकांची तपासणी चालू आहे. त्याच्यामध्ये सव्वाशे लोकांची झालेली आहे. त्यातले ऐंशी सत्तर ऐंशी लोकांचे मोतीबिंदू ऑपरेशन आम्ही त्यांना सांगितले आहे. त्यांना उद्यापासून रोज चोवीस पंच चोवीस चोवीस लोकांची आमची टीम इथून नाशिक हॉस्पिटलला, तुलसी हॉस्पिटलला आम्ही इथून पाठवणार. तिथून ऑपरेशन केल्यानंतर ते आल्यानंतर लगेच दुसरी चोवीस चोवीसची अशी टीम करून जेवढी पेशंटची चेकिंग होईल, जेवढे डोळ्यांचे लोकांचे ऑपरेशन डॉक्टर साहेबांनी चेकिंग केल्यानंतर सांगितलं जाईल, त्यांचं सर्वांचं ऑपरेशन केलं जाईल. आणि उर्वरित काही काही कच्चे यांचे महिना दोन महिना बाकी आहे ऑपरेशन करायचं सांगितलं, त्यांचा परत आम्ही समितीमार्फत आणि आम्ही समिती जिल्हाध्यक्ष यांच्या विनंतीने परत दुसरा कॅम्प लवकरात लवकर घेणार आहे. पहिला सक्सेस झाला, हा दुसराही प्रतिसाद गरीब लोकांची आवश्यकता असल्यामुळे असे बरेचसे पेशंट आहे की त्यांचं कोणीच नाही, वाली नाही, त्या लोकांची सुद्धा आम्हाला त्यांचं बघून आम्हाला अक्षरशः आम्हाला रडू येतो की लोक जगामध्ये खूप गरीब लोक आहेत, त्यांना या डोळ्यांचं ऑपरेशन करणं हे खूप आवश्यकता आहे. तरी भगवंताच्या आज्ञेनुसार आणि आमच्या सगळ्या समितीच्या वरणगावातील सर्व समिती सकाळपासून पाच वाजून इथून आलेले सर्वांचे सेवांचा नाश्ता, पाणी, चहा हे सर्व बघून बापूसारखे आमचे ऐंशी वर्षाच्या वयाचे सुद्धा सेवा द्यास उत्स्फूर्त आहे. आणि
श्री सत्यसाई बाबा चरणी कोटी कोटी प्रणाम. वरणगाव सत्यसाई सेवा संघटना जळगाव जिल्हा यांच्यामार्फत मोतीबिंदू व ऑपरेशन शिबिर आयोजित केलं जाते आणि ते शिबिर हे दुसऱ्यांदा या ठिकाणी घेतलं जात आहे. त्याच्या आधी वरणगाव झालं, त्याच्यानंतर सुनोदा झालं, तांदळवाडी झालं, बलवाडी झालं, त्याच्यानंतर रावेर ठिकठिकाणी हे शिबिर आयोजन करण्यात आलं आणि या शिबिराचा फायदा जवळपास सहाशे पन्नास लोकांचे ऑपरेशन होऊन आज या ठिकाणी ते व्यवस्थितरित्या आले आणि त्यांना न्यायची जबाबदारी, परत घरी आणून द्यायची जबाबदारी हे सर्व सत्यसाई संघटनेतर्फे दिली जाते आणि अशीच सेवा या सत्यसाई संघटनेतर्फे घडो हीच बाबांच्या प्रार्थना. ओम श्री.